नमस्कार, आज आपण कच्च्या कैरीची लुंजी बनवणार आहोत. खूप छान चविष्ट अशी ही लुंजी तयार होते. तर आज आपण कच्च्या कैरीची लुंजी बनवणार आहोत. तर ही लुंजी आपण बिना पाण्याची बनवणार आहोत, म्हणजे पाण्याचा वापर न करता फक्त गुळामध्ये ही लुंजी बनवणार आहोत. तर ही लुंजी छान 5 ते 6 महिने आरामात टिकली जाते. प्रथम आपण इथे कच्ची कैरी आपण तुकडे करून घेणार आहोत. तर इथे मी तोतापुरी कैरीचा वापर केलेला आहे, तुम्ही कोणतीही कैरी घेऊ शकता. तर इथे आपण कैरीची सालं न काढता सालं सकटच आपल्याला छान तुकडे करून घ्यायचे आहे. तर इथे कैरीचे छोटे मोठे तुकडे करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने एकदा कैरीची लुंजी बनवून बघा, खूप छान चविष्ट आणि अगदी 5 ते 6 महिने आरामात टिकली जाते. तर इथे आपण आता कच्च्या कैरीचे आपण अशा पद्धतीने छोटे मोठे तुम्ही तुकडे करून घेऊ शकता. तर इथे तुकडे करून झालेले आहेत. तर इथे अशा पद्धतीने आपण कैरीचे तुकडे करून झालेले आहेत आणि आता एका पातेल्यामध्ये आपण फोडणी करून घेणार आहोत. तर इथे आपण आता पातेलं छान स्लो गॅसवर गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये अगदी छोटा चमचा आपण फोडणीपुरते तेल गरम करून घेणार आहोत. तर इथे तेलाचा फारसा वापर करू नका, जास्त तेल वापरायचं नाही आहे. तर अगदी आपल्याला फोडणीपुरतं तेलाचा वापर करायचा आहे. तर अगदीच आपण कांदा पोहे खातो त्या चमच्याने एक छोटा चमचा आपण तेलाचा वापर केलेला आहे. आता तेल छान गरम झाले की त्यामध्ये 1 चमचा मोहरी, मोहरी छान तडतडू द्यायची आहे. तर इथे मोहरी छान तडतडलेली आहे. मोहरी तडतडल्यानंतर आपण पाव चमचा जिरे, जिरे तडतडले की आपण त्याच्यामध्ये 1 चमचा मेथी दाण्यांचा वापर करणार आहोत. तर इथे तुम्ही मेथी दाणे कमी जास्त करू शकता. आता आपण मोहरी आणि जिरे आणि मेथी दाणा छान आपण परतवून घेणार आहोत. तर इथे आपण आता फोडणी छान परतवून झालेली आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. इथे आपण छान फोडणी तयार करून झालेली आहे आणि आता आपण ह्या फोडणीवरच आपल्याला जे कैरीचे आपण तुकडे करून घेतलेले आहेत ते आपण आता छान फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे पाण्याचा बिलकुल आपण वापर करणार नाही आहोत. लक्षात ठेवा, कैरी घेताना स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यानंतर कॉटनच्या कपड्याने आपण पुसून घेतलेली आहे. तर इथे कैरीमध्ये आपण बिलकुल पाण्याचा वापर करणार नाही आहोत. तर आता फोडणीमध्ये कच्च्या कैरीचे तुकडे अशा पद्धतीने आपण परतवून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि फोडणीवर आपण अशा पद्धतीने कच्ची कैरीचे तुकडे आपण छान अशा पद्धतीने परतवून घेणार आहोत. तर इथे अगदी स्लो गॅसवर आपण कच्ची कैरी छान परतवून झालेली आहे. त्याच्यामध्ये आता पाव चमचा आपण हळद, हळदीमुळे फार फार दिवस टिकली जाते ही कच्ची कैरीची लुंजी. तर इथे अगदी पाव चमचा हळदीचा वापर करायचा आहे. तर इथे आता फोडणीमध्ये छान आपले कच्ची कैरीचे तुकडे आपण परतवून झालेले आहेत.
तर लक्षात ठेवा, कच्ची कैरी परतवताना अगदी गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. तर इथे आता कैरीचे तुकडे आपण परतवून झालेले आहेत. आता त्याच्यामध्ये आपण लाल तिखटाचा वापर केलेला आहे. तर इथे आपण 1 चमचा लाल तिखटाचा वापर केलेला आहे. लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता आणि चवीनुसार मीठ आणि 1 वाटी आपण इथे गुळाचा वापर केलेला आहे. जर तुम्ही वापरलेली कैरी जास्त आंबट असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता. तर इथे आपण तोतापुरी कैरीचा वापर केलेला आहे. तोतापुरी कैरी जास्त आंबट नसते, त्याच्यामुळे इथे मी 1 वाटी आपण इथे गुळाचा वापर केलेला आहे. आता गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला गूळ छान विरघळून घ्यायचा आहे. तर सतत ढवळत राहायचं आहे, कारण असंच ठेवलं तर ते करपू शकतं, म्हणून आपण सतत ढवळत राहायचं आहे. तर इथे पाहू शकता गूळ साधारण विरघळत आलेला आहे. ते गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवरच आपल्याला छान लुंजी करायची आहे. तर इथे पाहू शकता गूळ साधारण विरघळत आलेला आहे आणि इथे आपण बिलकुल पाण्याचा वापर करणार नाही आहोत. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला गूळ छान विरघळून घ्यायचा आहे. गूळ विरघळल्यानंतर आपल्याला छान लुंजी आपण गुळाच्या पाकामध्येच आपल्याला शिजवायची आहे. तर इथे बिलकुल पाण्याचा वापर करू नका. इथे पाण्याचा वापर न केल्यामुळे अगदी ही लुंजी 5 ते 6 महिने आरामात टिकली जाते. तर इथे पाहू शकता गुळाचा पाक तयार होत आलेला आहे. गॅसची फ्लेम अगदी स्लो आहे आणि आता आपण स्लो गॅसवरच आपल्याला लुंजी छान शिजवून घ्यायची आहे. तर इथे पूर्णपणे गूळ विरघळत आलेला आहे आणि अशा पद्धतीने आपण लुंजी छान सतत ढवळत राहायचं आहे. तर इथे गूळ विरघळल्यानंतर आपण अगदी 5 मिनिटासाठी स्लो गॅसवर आपण झाकण ठेवून लुंजी छान शिजवून घेणार आहोत. तर इथे आता झाकण ठेवायचं आहे आणि स्लो गॅसवर आपण 5 मिनटं अशा पद्धतीने कैरीचे तुकडे आहेत ते शिजवून घेणार आहोत. तर 5 मिनटामध्ये 2 ते 3 वेळा आपण झाकण काढून लुंजी अशा पद्धतीने ढवळून घ्यायची आहे, कारण आपण इथे पाण्याचा वापर बिलकुल केलेला नाही आहे. तर अगदी 5 मिनटामध्ये 2 ते 3 वेळा आपण चेक करून घ्यायचं आहे. तर इथे आपण जी कैरी आपण गुळाच्या पाकामध्ये शिजवलेली आहे ती कितपत शिजलेली आहे ती पाहूया. तर इथे पाहू शकता छान अशी कच्ची कैरी मऊ झालेली आहे. तर इथे आपली कच्च्या कैरीची लुंजी छान तयार झालेली आहे. तर इथे आपण पाण्याचा बिलकुल वापर केलेला नाही आहे. आता इथे गॅस बंद करायचा आहे आणि इथे कच्च्या कैरीची लुंजी छान तयार झालेली आहे. तर एका बाउलमध्ये आपण काढून घेणार आहोत. तर नक्कीच रेसिपी बनवून बघा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.